श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे हनुमान जयंती किंवा जन्मोत्सव आणि त्याचबरोबर उद्या आहे चैत्रपौर्णिमा. तर आपल्याला उद्या मिठाचा एक उपाय करायचा आहे. आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी, त्याचबरोबर घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपावं, हनुमंताची आपल्यावरती कृपा व्हावी, माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मीठ जे असतं तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतं. मिठामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे खूप लवकर आकर्षित होत असतात. तर उद्या आपल्याला हा मिठाचा काय उपाय करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी घरामध्ये शक्यतो करून काही चुका करणं आपल्याला टाळायचे असतात, तर त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे. या दिवशी हनुमंताचे ध्यान करावे. वामकुक्षी घेणे टाळावे. वामकुक्षी म्हणजे दुपारी झोप घेणे शक्यतो करून या दिवशी आपण टाळायचे असते. या दिवशी शाकाहाराचा अवलंब करावा. व्यसने करू नयेत, तसेच केल्यास हनुमंताची उपासना पूर्ण होत नाही. हनुमंताचा भग्न मूर्तीची किंवा तसबिरीची आपल्याला पूजा करायची नसते. ती मूर्ती वाहत्या पाण्यात विसर्जित करून आजच्या दिवशी नवीन मूर्तीची तुम्ही स्थापना करावी. हनुमंताची पूजा करताना पांढरे किंवा काळे कपडे घालून पूजा करू नका. त्याऐवजी लाल, भगवे किंवा पिवळे कपडे घालायचे असतात. जर तुमच्या कुटुंबातील कोणाचा मृत्यू झाला असेल आणि सुतक चालू असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी उपवास किंवा पूजा करू नका. त्याऐवजी घरी राहून तुम्ही मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचे मनोमन पठण करू शकता. हनुमंताची पाद्यसेवा करू नका, कारण तो स्वतःला रामाचा सेवक मानतो. पाद्यपूजा करायची असेल तर श्री रामाच्या पादुकांची करा आणि हनुमंताची पूजा करून त्याला हरभरा डाळ, गूळ याशिवाय बुंदीचे लाडू, इमरतीचा भोग वगैरे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. हनुमंत बालब्रह्मचारी असल्यामुळे शक्यतो महिलांनी हनुमंताला दुरूनच नमस्कार करावा, मूर्ती स्पर्श टाळावा. या काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवून हनुमंताची पूजा केल्यास ती त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचू शकेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हनुमंताची पूजा करायची आहे. आता हा जो मिठाचा उपाय आहे तर तो मिठाचा उपाय आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी ज्या वेळेस आपण आपली रोजची देवपूजा करणार आहोत तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. त्याचा व्हिडिओही चॅनलवरती आहे, नक्की जाऊन आवर्जून जाऊन चेक करा.
आता हे सर्व झालं की त्यानंतर आपल्याला रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हा जो मिठाचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता 1 ते 2 उपाय तुम्हाला सांगणार आहे, त्यातला जो कोणता उपाय तुम्हाला सोपा वाटेल तर तो उपाय तुम्ही करा. 2 उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पहिला जो उपाय आहे तर तो तुम्हाला घरातील निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती जी आहे तर त्या नष्ट करण्यासाठीच आहे आणि दुसरा उपाय जो आहे तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठीचा आहे. तर प्रथम ज्यावेळेस आपल्या घरातल्या निगेटिव्ह एनर्जी नष्ट होतात ना तर त्याच वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर आता तुम्हाला उद्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती करणे बाधा आहे तर ते दूर करण्यासाठी उद्या तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं एक पातेलभर पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडासा तुम्हाला 4-5 कापूरच्या वड्या टाकायच्या आहेत. हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला उकळून घ्यायचं आहे. उकळून घेऊन ते पाणी थोडंसं थंड करायचं. थंड करून त्यामध्ये तुम्हाला जे खडे मीठ आहे, खडेच मिठाचं तुम्हाला इथे वापर करायचा आहे. खडे मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं विनेगर त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आपण तयार केलेलं आहे याच पाण्याने तुम्हाला तुमची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घरामध्ये कोणतीही बाधा असू द्या, घरामध्ये जे पैशांचे ब्लॉकेज तयार झालेले असतात, आपल्या अवतीभोवती ज्या नकारात्मकता तयार झालेली असते तर ती दूर करण्यासाठी खूप खूप प्रभावी उपाय आहे हा. ज्या वेळेस घरातले दोष दूर होतात त्यावेळेस आपोआपच आपल्या घराची प्रगती होते, आपोआपच आपल्या अवतीभोवतीच्या ज्या काही नकारात्मकता आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. आता त्यानंतर पुढचा पैसे ज्या वेळेस आपल्याकडे नसतात तर त्यावेळेस आपण खूप खचून जात असतो. तर आपल्याकडे जी लक्ष्मी येते तर ती स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर मीठ घ्यायचं आहे. वाटीभर नसेल तुमच्याकडे खडे मीठ तरी चालेल, अगदी थोडंसं घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुरटी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला काळी मिरी जी असते बघा तर ती घ्यायची आहे. आता हे सर्व तुम्हाला काचेच्या एका बाउलमध्ये ठेवायचं आहे. काचेच्या बाउलमध्ये ठेवल्यानंतर ही जी वाटी आहे तर ती घेऊन तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचं एकदा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. या दोन सेवा त्या वाटीवरती तुम्हाला करायच्या आहेत आणि त्यानंतर ही जी वाटी आहे तर ती आपल्याला आपल्या किचनमध्ये कोणाचीही नजर त्या वाटीवरती पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे.
4 ते 5 दिवसामध्येच तुम्ही बघाल की घरामध्ये ज्या कटकटी होत होत्या तर त्या कमी झालेल्या असेल. त्याचबरोबर घरामध्ये ज्या नकारात्मकता आहेत तर त्या नष्ट झालेल्या असेल. जिथे तुम्ही 50 रुपये खर्च करत होत्या तिथे तुम्ही आता 10 रुपये खर्च कराल. तर अशा पद्धतीने मिठाचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल आणि त्याचबरोबर घरातले दोषसुद्धा सर्व दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.